प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडी हा पक्ष महाविकास आघाडीत सहभागी होणार की नाही याबाबत अद्याप अस्पष्टता आहे. मागील काही दिवसापासून वंचितचा कधी काँग्रेसबरोबर, कधी राष्ट्रवादीबरोबर तर कधी ठाकरे गटातील खासदार संजय राऊत यांच्याबरोबर संघर्ष पाहायला मिळत आहे. अशातच आता ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या महाविकास आघाडीतील प्रवेशाबाबत महत्त्वाचे विधान केलं आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या, वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीत येताना काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्या पालखीचे भोई होऊ नये, अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली आहे. तसेच बाबासाहेब आंबेडकर यांचा वारसा आणि विचार भारतात आणि महाराष्ट्रात रुजवायचा असेल तर विचारधारेवर चालणाऱ्या कोणत्याही पक्षाने महाविकास आघाडीबरोबर यावं. वंचित बहुजन आघाडीकडे आम्ही त्याच भूमिकेतून बघत आहे. तसेच सुषमा अंधारे या लोकसभेची निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. याबाबत त्यांनी प्रतिक्रिया दिली. मी लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक नाही. तसेच कल्याण लोकसभेच्या जागेसाठी दोन ते तीन दिवसात उमेदवार जाहीर केले जाईल, असं त्या म्हणाल्या. मुंबईमध्ये माध्यमांशी बोलताना यासंदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिल्या. दरम्यान वंचित बहुजन आघाडीने जागावाटपासाठी ठेवलेल्या अटी लक्षात घेता ते महाविकास आघाडीत सहभागी होतील की नाही याबाबत साशंकता आहे. महाविकास आघाडीला वंचितने सत्तावीस जागांवर आम्ही लढण्याची तयारी केल्याचे पत्र दिले आहे. प्रत्यक्ष किती जागा पाहिजेत याची मागणी केलेली नसली तरी सत्तावीस जागांचा प्रस्ताव देऊन फक्त दोन तीन जागा स्वीकारणार नाही हा सूचक संदेशही दिला आहे.